प्रत्यक्षात काय झालं साहेब, ठेकेदारांची एवढी भारत गॅस बाबतीत जी आहे ना पाईपलाईन संदर्भात एवढी मुजोरी वाढलेली की प्रत्येक ठिकाणी असं घडलेलं आहे. आज कसं असं स्थानिक आहे, मयत झाला, संघटनेने दखल घेतली, त्यामुळे तिथं काम चालू झालं. प्रत्यक्षामध्ये जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही ना साहेब, तोपर्यंत त्यांची मुजोरी थांबणार नाही. ते चालत राहणार हे सर्व.
तुमच्या भावना समजल्या कोणी असेल, मी तुमच्या ठिकाणी असतं पण हेच म्हटलं असतं.
आणि त्यांना सर चौकशी करत असताना आमची रिक्वेस्ट एवढीच आहे, आलं लक्षात, की दाखला वन विभागाने दिला आहे का? दिला नसेल तर ते फॉरेस्ट तोपर्यंत काय करत होतं त्यांच्या मालमत्तेमध्ये हे खोदत असताना? हे दोन्ही गोष्टी तुम्ही साहेब या 8 ते 10 दिवसामध्ये तुम्ही पडताळणी संपूर्ण करा.
तेव्हा मी त्यांच्याशी पत्रव्यवहार करून माहिती सगळी घेऊन त्यांना संबंधित विभागात ज्या ज्या विभागात जे काम आहे त्यांना कार्यक्रमावरती मी माझ्याकडून करतो. आणि गुन्हा तपास व्यवस्थित केला जातो ते जे काय असेल.
नाही, आणि ताबडतोब गुन्हे नोंद झाले पाहिजेत. काय होतं, ह्या गोष्टीला आता 20 दिवस साहेब झाले, 20 दिवस झाले आणि आम्ही गप्प का होतो की आम्हाला वाटलं प्रशासन कुठेतरी काम करेल, सार्वजनिक बांधकाम विभाग संबंधित ठेकेदाराला कारवाई. पण आज मी सार्वजनिक बांधकाम विभागाशी बोललो, कुठच्याही प्रकारची दखल घेतलेली दिसत नाही. म्हणजे मेला तो गेला अशा परिस्थितीत प्रशासन सुशेगात काम करतंय सार्वजनिक बांधकाम. तर त्या पद्धतीत आपल्याकडून त्यामुळे दखल घेऊन म्हणून आपल्याकडे आलोय. त्या सगळ्या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ 8 ते 10 दिवसात कारवाई करा, अन्यथा आम्हाला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल.
माझ्या विभागाने जे कारवाई करणं आहे किंवा दुसऱ्या विभागाशी जे संपर्क करणं अपेक्षित आहे ते 100% करेन. आणि त्यांना ज्या काय सूचना किंवा आपलं जे काय म्हणणं आहे ते सुद्धा माझ्या तपासाला जे अनुसरून असेल ते त्यांच्याप्रमाणे नक्की करेन. पण आणि पत्रात पण देखील करेन आणि प्रत्येक सांगेन देखील. तुम्ही जे म्हटलं वन विभागाचं काम म्हणजे ॲक्च्युअल परवानगी होती की नाही, त्याबाबत कारवाई करावी की लेखी आणि त्याला जे काय असेल ते लेखी कारवाई सगळं देऊ.
त्याचबरोबर साहेब की नाही, की तुमच्या कचेरीमध्ये जे बीट आहे त्या बीट अंमलदारांना तुम्ही विचारून घ्या की आज अशा प्रकारची धोकादायक परिस्थिती, म्हणजे ठेकेदारांच्या चुकीमुळे अपघात होऊ शकतात किंवा झाडं पडू शकतात, असा तुम्ही अहवाल घ्या ना साहेब. कारण शेवटी कसं आहे माहिती आहे, घटना घडल्यानंतर आपण त्याच्यावरती सारवासारव करण्यापेक्षा की आज ते एखादी घटना दारू विकत असेल समजा, तर तिथं कोण फोकस ठेवतो? आमचा बीट अंमलदार ठेवतो. तसा रस्ता उकरून टाकलेला असेल ठेकेदाराने, अपघात होऊ शकतो, बरोबर की नाही? मग अशा प्रकारची एखादी बैठक तरी आपल्या कचेरीमध्ये लावता येईल हे साहेब. आता हे सुरू झालं पाहिजे, नाही तर हे पावसाळा आता मोठा जोरात पावसाळा सुरू झाला की नाही, की आज ते कारण काय सांगतायत की लवकर पावसाळा 15 दिवस, पण तो आता पावसाने दडी मारली ना, तोपर्यंत <clears throat> त्याने आवश्यक त्या गोष्टी केल्या पाहिजे. वेळ आहे त्यांच्याकडे.
ते मी सूचित करण्याचं किंवा ते सांगण्याचं काम करतो. पण कसं आहे, संबंधित ज्याचं काम आहे त्यांना ते करावं, त्यासाठी आपण फोर्सफुली करू. काय आपण काय त्याच्यामध्ये ते बाजूला करणार नव्हे, पण संबंधिताला सांगून ठीक आहे बा, असं इथं झालं इथं ते करावं म्हणून मी सगळ्यांना सूचना देतो. त्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी संबंधिताला डायरेक्ट कागदावर कळवून टाका, त्यांची जबाबदारी राहील करण्याची जे काय असेल.